नाशिकमधून छगन भुजबळ यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं कळतंय. भुजबळांनी नाशिकमधून कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव देण्यात आला होता. मात्र भुजबळांनी घड्याळ या चिन्हावरच निवडणूक लढवावी अशी भूमिका ajitpawar यांनी घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. याबाबत आता पुढच्या 48 तासात निर्णय होईल अशी ही माहिती सूत्रांकडून कळते. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. तर छगन भुजबळ हे नाशिकमधून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर आता घड्याळ या चिन्हावरच निवडणूक लढवावी असा ajitpawar यांचा आग्रह आहे. त्यामुळे हेमंत गोडसे यांचा पत्ता कट करून छगन भुजबळ यांना ही उमेदवारी देण्यात येत असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून कळते आहे. दरम्यान भुजबळांची उमेदवारी ही जवळपास निश्चित झाली आहे. भुजबळांनी नाशिकमधून कमळ या चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रह आहे. खरं तर नाशिक या जागेसाठी भाजप, राष्ट्रवादी, ajitpawar गट आणि यासोबतच शिवसेना शिंदे गट हे तिघही आग्रही होते आणि आता छगन भुजबळ यांना घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी प्रस्ताव आहे अशी माहिती मिळते. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात?
नाशिकची जी जागा आहे ती सध्या शिंदे गटाकडे आहे आणि ही जागा छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत आणि महाविकास आघाडीकडून ज्यावेळेस फूट पडून राष्ट्रवादी आली होती शिवसेनेबरोबर सत्तेमध्ये, त्यावेळेस आता त्यांना महायुतीमार्फत त्यांचा उमेदवार असावा अशा पद्धतीची मागणी होते आणि त्या संदर्भातला प्रस्ताव देण्यात आलेला आहे. पण दुसरीकडे भाजपने या संदर्भामध्ये एक अट टाकली की भुजबळ यांनी कमळ चिन्हावरती निवडणूक लढावी आणि तर अजितदादा गटाचं म्हणणं आहे की घड्याळ चिन्ह याच्यावरती निवडणूक लढावी. याच्या संदर्भामध्ये 48 तासामध्ये निर्णय होणं अपेक्षित आहे. पण त्या पद्धतीने सांगितलं जाते त्यानुसार छगन भुजबळ हे लोकसभा उमेदवार म्हणून जाहीर होतील अशा पद्धतीची शक्यता आहे आणि नाशिकमधून ते निवडणूक लढण्याची शक्यता आहे.
नक्कीच आता चिन्हासंदर्भातला निर्णय नेमका काय होतो ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद सुनील दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.